भाजपा नेते सुधीर मुनगंटीवार यांचाच सरकारवर हल्लाबोल. सोलरसाठी आग्रह, मात्र वीज कनेक्शन नाही, अधिकाऱ्यांना नोबेल द्या, मुनगंटीवार यांची टोलेबाजी. अधिवेशनात आज शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर चर्चा होणार. Latur मधील शेतकऱ्यांना स्वतःला उताला जुंपल्यावरून विधिमंडळामध्ये नेत्यांची खडाजंगी, विरोधकांकडून सरकारला घेरण्याचा प्रयत्न. महायुतीमध्ये वाद होतील अशी वक्तव्य टाळा. वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या आमदार आणि मंत्र्यांना वरिष्ठांच्या स्पष्ट सूचना. डिनर डिप्लोमसीमध्ये निवडणुकीच्या तयारीला लागण्याचेही दिले आदेश. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज पुण्यामध्ये मुक्कामी. उद्या शहा यांच्या हस्ते थोरले बाजीराव पेशवे यांच्या भव्य अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सुद्धा राहणार उपस्थित. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना घानाचा राष्ट्रीय सन्मान the Officer of the Order of the Star of the Ghana प्रदान. मोदी 5 देशांच्या दौऱ्यावर. सरकार 12% जीएसटी स्लॅब पूर्णपणे रद्द करण्याच्या तयारीत किंवा जीवनावश्यक वस्तू 5% स्लॅबमध्ये आणण्याचा विचार. बदलामुळे कृषी अवजारं, रेडीमेड कपडे, खाद्यान्नासह जीवनावश्यक वस्तू स्वस्त होण्याची शक्यता. दिशा सालियानचा मृत्यू अपघातीच निष्कर्षावर मुंबई पोलीस ठाम. राज्य सरकार वेळकाढूपणा करतंय, कोर्टाची नाराजी. दिशा प्रकरणात आदित्य ठाकरे यांच्यावरही झालेले आरोप. धक्कादायक प्रकरण पुणे हादरलं. कोंढव्यात कुरिअर बॉयचा बनाव करून 22 वर्षीय तरुणीवर अत्याचार. आरोपींना मोबाईलमध्ये सेल्फी काढून पुन्हा येईल असा मेसेजही केला टाईप. मुंबईच्या कांदिवलीमध्ये गुजराती अभिनेत्रीच्या मुलाची आत्महत्या. ट्युशनला जायला सांगितल्याच्या रागातून 57व्या मजल्यावरून उडी मारली. 14 वर्षाच्या मुलाच्या आत्महत्येनं एकच खळबळ. मराठा आरक्षणासंदर्भात नेमलेल्या शिंदे समितीला पुन्हा 6 महिन्यांची मुदतवाढ, तर दुसरीकडे जरांगेंची चलो मुंबईची घोषणा. Nashik पालिकेसाठी काँग्रेसकडून इच्छुकांच्या मुलाखती घेण्यास सुरुवात. निवडणूक कार्यक्रम जाहीर नसतानाच काँग्रेसची लगीनघाई. ठाकरेंच्या शिवसेनेला खिंडार पडल्यानंतर काँग्रेसला कमबॅकची संधी. संजय राऊत यांच्या टीकेनंतर मामा राजवाडे आणि सुनील बागुल यांच्या प्रवेशाला ब्रेक. दोघांवरही Nashik मध्ये गंभीर गुन्हे. भाजपावर उठलेली टीकेची झोड.